हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला हे लोणचं करून दाखवणार आहे. माझ्या गार्डनमधले आंबे आहेत, हे केशर आंबा आहे, जास्त आंबट नाही, जास्त गोड नाही. त्याच्यासाठी लागणारे साहित्य हो काही अद्रक आणि लसूण सोलून मिक्सरमधून काढून घेतलं आहे. हे मेथ्या आणि कलोंजी अर्धा अर्धा चमचा, हे अर्धा अर्धा चमचा लवंग आणि काळी मिरी येतात. ह्याच्यामध्ये बडीशोप आहे, मोहरी आहे आणि जिरे आहेत भाजलेले. हे शेंगदाणे आहेत, हे मिरची आहे, हे हळद आहे आणि हे हिंग आहे. आता हे ह्याची तेल गरम ठेवते मी, फोडणी घेते अगोदर. थोडं तेल गार झालं की हे हळद, मिरची आणि हे मसाला टाकायचा. अगोदर हे भाजून घ्यायचं फोडणीमध्ये आणि परत मग हे सगळं फोडणीमधलेच आहे. आणि हे लास्टला टाक, थोडं तेल गार झाल्यावर टाकायचं, नाही तर तेलामध्ये ते जळलं जाते म्हणून. आणि हिंग पण मागून टाकायचं आणि शेंगदाणे ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आणि टाकायचे. आता मीठ, ह्याला मीठ नाही दाखवलं मी, मीठ विसरले बरं का. मीठ तर टाकावं लागेल ना ह्याच्यामध्ये, मीठ भरपूर टाकावं लागते बरं का ह्याच्यामध्ये. हे सेंधव मीठ आहे, भरपूर टाकावं लागतं. जवळजवळ ह्याला पाच ते सहा चमचे मीठ लागेल. आता मी तेल गरम ठेवते आणि परत फोडणी देते बरं का. हे बघा, तेल गरम ठेवलंय चांगलं. जेव्हा गार होईल, मसाले सगळे गार होते त्यावेळेस त्याच्यामध्ये फोडी कालवायच्यात बरं का. आणि थोडं तेल गार झाल्याशिवाय त्याच्यात मिरे मिरी हे मिरची, लाल मिरची, हळद टाकायची नाही. लाल मिरची, हळद, बडीशोप, मोहरी, मग कुठल्याली मोहरी आणि जिरे हे टाकायचे नाहीत बरं का त्याच्यामध्ये. अगोदर फोडणी करून घ्यायची. आता फोडणीमध्ये ना आपल्याला काळी मिऱ्या, लवंगा, कलोंजी, मेथ्या. आता ही फोडणी आली, ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी किंचित किंचित टाकायची बरं का. चांगलं तेल झाले बरं. आता हे चांगलं तेल गरम व्हायले. हिंग सुद्धा थोडं तेल तेल थोडं गार झाल्यानंतरच टाकायचं. हिंग सुद्धा अगोदर टाकायचं नाही बरं का, हिंग जळून जाते. ह्याच्यामध्ये फक्त ते लसूण आणि अद्रकची पेस्ट भाजून घ्यायची. फोडणी येईल आता. मी ह्याच्यामध्ये अगोदरच मोहरी टाकली थोडी, गरम तेल व्हायच्या अगोदर. आता होईल, फोडणी येईल आता. धूर निघायला होता, मला वाटलं गरमच झालं. मग आता फोडणी येईल तडतडून चांगली.
मी जिरे मोहरी थोडं थोडं टाकले बरं का, माझ्याकडे जिरे मोहरी लोणच्यामध्ये पण जास्त नाही आवडत. आता हो का तडतडायले जिरे आणि मोहरी. हे दोन कैऱ्याचे कैऱ्याचं आहे बरं का, मोठ्या दोन कैऱ्या होत्या त्याचंही. आता ह्याच्यामध्ये थोडी वेळाने मी लवंगा, काळी मिऱ्या, कलोंजी आणि मेथ्या टाकणार आहे. अगोदर लसूण भाजून घेणार आहे, का तरी लसूण भाजू तर ते सगळं जळून जाईल. हो का, लसूण भाजून घेते चांगला. लसूण अद्रक भाजून घ्यायले बरं का चांगला. लोणच्यामध्ये चांगलं भाजूनच घ्यावं लागते, नाहीतर लोणचं आपलं काय होते नासून जाते. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये काय लोणच्याच्या फोडी येतात, ह्याच्यामध्ये थोडं मी व्हिनेगर घालू शकता तुम्ही. व्हिनेगर घातलं तर हे असं लोण असं फोडीचं लोणचं केलेलं सुद्धा वर्षभर राहते बरं का. मी दरवर्षी असंच घालते, माझ्याकडे जास्त लागत नाही, मी एवढंच घालते. माझ्याकडे परत जुनं झालं तर कुणी खात नाही आणि जुनं झालेलं लोणचं कुणाला देऊन लागते. आपल्या घरात लोणचं जुनं जरी झालं तर कुणाला द्यायचं नाही बरं का. एखादा खड्डा करून त्याच्यात पुरून टाकायचं. लोणच्यामध्ये लक्ष्मी खूप दृढ बसलेली असते, लोणचं कुणालाच द्यायचं नाही. आपल्या घरातलं लोणचं कधीसुद्धा कुणाला द्यायचं नाही. तर काही बंद करायला भाजले. आता ह्याच्यामध्ये काळ्या मिऱ्या टाकल्या. त्या काळ्या मिऱ्या आणि लवंगा अंगावर येतात बरं का तडतडून, म्हणून मी गॅस बंद करून टाकलं. आता हो का हे कलंजी आणि मेथ्या टाकायला पाहिजे तर परत गॅस चालू करा, पण चालूमध्ये लवंगा आणि काळी मिऱ्या टाकू नका बरं का, अंगावर येतात तडतडून. हो का चांगल्या भाजल्या हो का, मध्येच बंद केलं म्हणून चांगल्या भाजल्या, नाही तर अंगावर आल्या असत्या. हो का लसूण पण छान भाजला बरं का, म्हणूनच मी गॅस बंद केला आहे. जास्त भाजला तर करपट होईल म्हणून बंद केला गॅस. आता हे गरममध्ये आणखीन लाल होऊन जाते थोडा. आता थोडं गार झालं की ह्याच्यामध्ये मिरची किंचित गार होऊ द्यायचं, जास्त पण गार होऊ द्यायचं. आणि आता जर टाकलं तर जळून जाते मिरची ते सगळं. थोडी वेळाने टाकायचं मिरची, थोडं गार होऊ द्यायचं. मिरची, हळद, परत मोहरीचं पावडर, बडीशेपचं पावडर, जिऱ्याचं पावडर आणि हिंग आणि शेंगदाणे. शेंगदाणे तर आंब्याच्या फोडी ज्यावेळेस आपण मध्ये मिक्स करणार आहेत ना त्यावेळेस टाकायच्या. आपल्याला आता तेल कमी वाटते म्हणून उद्या सकाळी त्याला तेल छान सुटते बरं का. लोणचं जसं जसं मुरल तसं तसं तेल सुटते. तेल पण जास्त घालू नका, काय होतं एखाद्या वेळेस तेलाचा पण वास येते मध्ये. मी थोडंच करते थोड्या दिवसात जायसारखं, माझ्याकडे जास्त कोणी खात नाही लोणचं. मला लागलं तर मी रेडीमेड लोणचं आणून खातो.
ते काय झालं, कैऱ्या काढायला होतो आम्ही पाडा आल्या आल्या, तर ते कैऱ्याच खाली पडल्या आणि फुटल्या. फुटल्या म्हणून त्याचं लोणचं करायले. ते पिकायला जरी ठेवल्या तर त्या कैऱ्या काय पिकत नसते, तर खराब होत असतात. हो का, किती छान भाजले गेले लसूण. आणि लसूण असा लाल करायचा बरं का, कच्चा लसूण लोणच्यामध्ये टाकायचा नाही, हो का, असाच लाल करायचा लसूण. आता थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये मिरची, हळदी पावडर, ते मसाले तुम्हाला दाखवलेले सगळे टाकणार आहे. आणि परत मग खूप गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये लोणच्याच्या फोडी मिक्स करणार आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ पण मागूनच टाकायचे, मीठ पण जळून जाते. आता हे बघा तेल कोमट आहे, ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले टाकले, म्हणजे करपत नाहीत. कधीसुद्धा मसाले गरम तेलामध्ये टाकायचे नाही बरं का. मिरची हे सगळे दाखवले तुम्हाला मसाले ह्याच्यामध्ये टाकले. तर आता थोडं गार झालं की ह्याच्यामध्ये शेंगदाणे आणि त्या फोडी टाकायच्या आणि परत अशा हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. ह्याच्यात मीठ टाकायचं राहिले आणखी. चांगलं गार झालं तेल आता, पण तेल गार झाल्याशिवाय हे फोडी टाकायचे नाहीत बरं का. पाहिजे तर तुम्हाला अर्धा चमचा व्हिनेगर टाका पांढरं, म्हणजे तुमचं लोणचं खूप दिवस टिकते, खराब होत नाही. आता हे बघा ह्याच्यामध्ये मिरची मिक्स केली, सगळा मसाला मिक्स केला, किती छान कलर आला. आपण गरममध्ये मिक्स केलं की जळून जाते बरं का. आता हे ह्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकलेत मी. तुम्ही शेंगदाणे पाहिजे असेल तर बारीक करून टाका, मी मोठेच टाकले बरं का, म्हणजे एका शेंगदाण्याचे दोन तुकडे. हा हा आता ह्याला चांगलं मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये व्हिनेगर नाही टाकायचं, हे लोखंडाची कढई, हे ह्याच्यावर लोणचं पण लवकर काढायचं मिक्स करून चांगलं मिक्स करायचं, खाली वर करायचं, ह्याला चांगलं तेल सुटतंय. परत मग पाहिजे असेल तर थोडा काळा मसाला सुद्धा तुम्ही घरगुती तर रेडीमेड तुमचा होममेड काळा मसाला सुद्धा टाकू शकता बरं का ह्याच्यामध्ये थोडा, त्याच्याने पण चव चांगली येते. आता हो का हे सगळं मिक्स झाले चांगला मसाला, ह्याच्यामध्ये मसाला पण भरपूर झाला आहे. मीठ टेस्ट करायचं आता, मीठ बराबर असावं लागते बरं का. लोणच्यामध्ये जर मीठ बराबर नसलं तर लोणचं नासतंय, लोणचं फेकून द्यावं लागतं. इतकं कष्ट मेहनत तुम्ही केल्यानं, म्हणून अगोदर ह्याच्यात लूण टेस्ट करायचं, मीठ मीठ टेस्ट करायचं बरं का. कसं मीठ आहे ते टेस्ट करायचं. सॉरी हा, लूण आलं, आमच्या भाषेमध्ये लूण म्हणते त्याला. तर ते आता टेस्ट करायचं मीठ, आणि मीठ बराबर हवा. व्हिनेगर टाकलं आणि मीठ जर कमी राहिलं तर ते लोणचं नासून जाते, फेकावं लागते ना. ह्याच्यामध्ये मीठ कमी आहे बरं का, आणखी ह्याच्यामध्ये चार ते पाच चमचे मीठ लागते. एवढ्या लोणच्याला एक वाटी मीठ लागते बरं का, एक वाटी मीठ टाकावंच लागते एवढ्या लोणच्यासाठी.
लोणच्यात मीठ कमी असलं की लोणचं खाऊ खराब होऊन जातं. हो का, आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलं, हे चांगलं मिक्स करते. बरणीमध्ये टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये मी व्हिनेगर टाकणार आहे. त्याच्या अगोदर व्हिनेगर टाकणार नाही, का तर कढईचा काळेपणा येईल व्हिनेगरला. आंबट असते ना ते व्हिनेगर. लोणचं लोणच्याला मीठ चांगलं घाला बरं का तोंड भरून, तरच लोणचं टिकतंय, नाहीतर लोणचं टिकत नाही बरं. आता ह्या चांगलं मिक्स करते, बरणीमध्ये भरून व्हिनेगर टाकताना दाखवते. आता हे लोणचं असं तयार झालं हो का. त्याला उद्या कलर येते. आता कसं तेल जसं जसं मुरल ना तसं तसं कलर ह्याला चढते. आता ह्याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा व्हिनेगर घालते, म्हणजे लोणचं भरपूर दिवस टिकते. भरपूर दिवस काय, माझ्याकडे जास्त दिवस राहणारच नाही, मी दोनच कैरीचं घालते हो का. अर्धा चमचा व्हिनेगर घातलाय. आता उद्या उद्या सकाळी ह्याला हलवते, का तर हे आता तेल चांगलं मुरलं आणि फोडी मुरल्या की नाही की हे लोणचं अर्धच होते, अर्धी बरणीच होते. ह्याला चांगलं हलवण्यासाठी मला उद्या ह्याला झाकण लावून असं झाकण लावायचं. हवा बंद हवा बंद बरणी, त्याला झाकण लावायचं चांगलं हो का, असं झाकण लावायचं आणि ठेवून टाकायचं. किती छान दिसायचं बघा बरं हे मसाला ते टाकतात. आणि जास्त आंबट नाही बरं का माझा आंबा, आंबा गोड आहे, केशर आंबा आहे. ते आंबा खाली पडून खराब होईल म्हणून त्याचं लोणचं घातलंय. हे बिना ह्याचं बघ हो का तेल किती छान दिसायला खाली. आता तेल दिसायला सुरू झालं हो का लागलं. आता हे चांगलं मुरलं, दोन ते तीन दिवसात चांगलं खायला येतं. ह्याच्या कोया जरी नसल्या ह्याला आणि कोई काढून टाकलेली असली तरी सुद्धा हे वर्षभर लोणचं राहते बरं का. फक्त ह्याच्यात व्हिनेगर आणि मीठ बराबर टाकायचं. तुम्ही हे बिना मिरचीचं सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जर लहान बाळ असेल, कुणी सपक खात असेल ना, बिना बिना लोणचीचं बिना मिरचीचं खात असेल आळणी आळणी तरी सुद्धा तुम्ही हे करू शकता बरं का. पण व्हिनेगर घाला, व्हिनेगर घातलं की कोणतंही लोणचं वर्षभर टिकते बरं का. हो का, तेल तेल खाली यायला हो का. आता सकाळपर्यंत एवढंच होतंय, बरणी इतकीच बरणी होऊन बसते. पुन्हा त्याला व्हिनेगर टाकलेले तर सकाळी हलवायचं. एकदम गार झाले गार झाले ती मी आता भरून ठेवले बरं का ह्याच्यामध्ये. माझं जर ही लोणचं करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. शेअर करा.